नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मालिका विश्वातून एकामागून एक अपघाताबद्दल वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच मालिका असो किंवा चित्रपट यामधील कलाकार कायमचे शंभर टक्के परफेक्ट पात्र देण्याचा प्रयत्न करत असतात. ते सुद्धा दिवसरात्र काम करतात. स्वतःचे स्टंट स्वतः करताना दिसत आहेत. त्यात काही तर स्वतःचा जीवही धोक्यात टाकताना दिसतात. अशातच आता मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रीचा शूटिंग दरम्यान अपघात झाला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सिनेविश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. पहा कसा झाला सीन शूट. तर हा प्रसंग जीवावर बेतला नसला तरी तिच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तर ही अभिनेत्री दुसरी कोणी नसून कश्मीरा कुलकर्णी आहे. कश्मीराचा हा अपघात मालिकेचा सीन शूट करताना घडला आहे. तर प्रेक्षकांनो, या व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.